नमस्कार, मी राकेश कदम, लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकांचा 11 मतदारसंघांचा कल कसा असेल ते जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत लोकमतच्या सोलापूर आवृत्तीचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे सर आहेत. सर, आपले स्वागत आहे. सर, काय सोलापूर जिल्ह्यातून आता नवीन कोण कोण आमदार होईल, काय ट्रेंड असेल?
नमस्कार. सोलापूर जिल्हा हा गेल्या 5 वर्षामध्ये महायुतीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. 11पैकी तब्बल 10 आमदार महायुतीसोबत होते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. फक्त एकमेव प्रणिती शिंदे जर ह्या आता मध्यला जेव्हा आमदार होते, आता खासदार झालेत काँग्रेसच्या, त्या जर सोडला तर 10च्या 10 महायुतीसोबत होते. मात्र आजचा जो मतदाना केंद्रावरचा जो एक असा अंदाज सगळा बघितल्यानंतर स्पष्टपणे ठामपणे सांगू शकतो की गेल्या वेळी जे 10 आमदार महायुतीसोबत होते ते यावेळी राहणार नाहीत. आकडा प्रचंड घसरला आहे. त्याची कारणं काय काय आहेत याच्याबद्दल पण आपण चर्चा करू. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही निकाल अपेक्षित आहेत. माळशिरस असेल, तिथं फक्त जानकर किती हजार मताच्या लीडने उत्तमपैकी निवडून येणार एवढाच विषय आहे. त्यानंतर शहर उत्तर असेल, शहर दक्षिण असेल, अक्कलकोट असेल, इथलाही निकाल प्रस्थापितांच्या विरोधात जाऊ शकण्यासाठी जी एक लाट लागते, मतदान आकडेवारी लागते मतांची, ती एवढी इथं झालेली नाही आहे. त्यामुळे प्रस्थापितांचा आता जोर या दिवसभराच्या मतदान केंद्रातून दिसला आहे. शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख असतील, शहर दक्षिणमध्ये एक सुभाष देशमुख असतील, अक्कलकोटमध्ये आपले हे सचिन कल्याण शेट्टी असतील.
सचिन कल्याण
राहता राहिला विषय आपण आता शहरातल्या मध्यम घेऊ. शहर मध्य हा प्रणिती शिंदेचा गेल्या 3 वेळापासूनचा हक्काचा मतदारसंघ. 2 वेळा लोकसभेला सुशीलकुमार शिंदेंनी जो पराभव चाकला, त्या पराभवामध्ये सगळ्यात मोठा लीड या मध्यानं भाजपला दिला होता दोन्ही ठिकाणी. मात्र आता यंदाच्या मध्यमध्ये ज्या पद्धतीनं जाती धर्माचं ध्रुवीकरण वेगान झालं, आज ज्या पद्धतीनं दोन समाजाच्या रांगा दिसल्या, त्याच्यातून स्पष्टपणे दिसलं की 3 वेळा मध्यमध्ये ज्या काँग्रेसला निवडून दिलं त्या काँग्रेसचे उमेदवार कितव्या नंबरवर असणार आता एवढा चर्चेचा विषय राहिला आहे. मला नेमकं काय म्हणायचं तुमच्या लक्षात आले असेल. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून भाजपनं इथं चांगला जोर धरला होता. देवेंद्र कोटेंनी चांगली फिल्डिंग लावली होती. विशेष म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या स्थानिक नेत्यांना सर्वांना एकत्र आणून ज्या पद्धतीनं एक वेगळंपण निर्माण केलं मध्यमध्ये, त्याच्यावरून लक्षात आलं की मध्यमध्ये सुद्धा यंदा जायंट किलर म्हणून देवेंद्र कोटे जर जाहीर झालं तर आश्चर्य वाटायला नको. मोहोळमध्ये सुद्धा तो आता जसं आपलं चालला तो विषय, मोहोळमध्ये सुद्धा यशवंत मानेंच्या विरोधात लाट अशी तयार होती, राजन पाटलांच्या विरोधामध्ये लाट होती त्या अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या याच्यामुळं.
विरोधात लाट होती.
मात्र ज्या पद्धतीनं आज मतदान झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं जी लोकसभेला या भाजपच्या किंवा महायुतीच्या विरोधात होती, तसं वातावरण मोहोळमध्ये दिसलेलं नाही आहे. तरी काही सांगता येत नाही. असं जरी म्हणत असले तर यशवंत माने जर थोडक्या मतांका जर निवडून आले तर पुन्हा आपल्याला आश्चर्य वाटायला नको. बाजूच्या पंढरपूरमध्ये पहिल्या दिवसापासून भगीरथ भालकेंचं नाव होतं.
पंढरपूरमध्ये
परिचारक जरी आवताडेसोबत असले तरी परिचारकांचे कार्यकर्ते भालकेंचं आतून काम करत होते. मात्र आज दिवसभरामध्ये एक असं जाणवलं पंढरपूर आणि मंगळ तालुक्यात की पंढरपूर तालुका ग्रामीण असेल, शहर असेल, पूर्णपणे तिथं तो हात म्हणजे भालकेंचा हात पलटी मारणार म्हणजे त्या असं पद्धतीचं चित्र दिसत होतं. मात्र मंगळवेढा शहरामध्ये आवताडेचा जोर दिसून आला. पण ज्या महिलांच्या ज्या रांगा आहेत ना दोन्हीकडे, पंढरपूर असेल किंवा मंगळवेढा असेल, या महिलांच्या रांगाची जी गर्दी वाढली तिथं या हातापेक्षा ST भारी पडते का? ST म्हणजे जे ST असेल, लाडकी बहीण असेल, हा जर चमत्कार जर महिलांनी जर केला तर पंढरपूरचं नेमकं काय होईल काही सांगता येणार नाही एवढं मात्र.
म्हणजे तिथला निकालाचं तिथलंही प्रेडिक्शन होतं. सर, सांगोल्याच्या संदर्भात तिथेही महाविकास आघाडीत बिघाडी झाली.
सांगोल्यामध्ये जेवढ्या पद्धतीनं पैसा वाटला गेला किंवा खर्च गेला, असे जे आरोप झाले, पैसे सापडले वगैरे वगैरे वगैरे, तेवढं उलटं वातावरण आज मतदानामध्ये दिसून आलेलं आहे. जे जिथं लक्ष्मी प्रसन्न झाल्यानंतर यश मिळतं असं जे राजकारण सांगितलं जातं, तिथं सांगोल्यात तसं झालेलं नाही आहे, स्पष्टपणे दिसलेलं आहे. परंपरागत तिथले जे गणपतराव स्वर्गीय गणपतराव आबासाहेब देशमुखांनी जे तिथं नेतृत्व केलं आहे त्यांच्याच नातूंवर, त्यांच्या घराण्यावर पुन्हा एकदा लोकांनी भरभरून विश्वास टाकले असे आजच्या मतदान दिसलं आहे. पण विजय प्राप्त करण्यासाठी जी मतांची संख्या लागते ती तेवढी फक्त बाबासाहेब देशमुख गाठू शकतील का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, दीपक आबा कुणाची मतं खाल्ली, शहाजी बापूंची खाल्ली आहेत का त्यांनी शेकापची खाल्ली आहेत, यावर पुढचं डिपेंड आहे. त्यामुळे सांगोलासुद्धा जरी आता या क्षणी लोक शेकाप जरी म्हणत असले तर काय होईल सांगता येत नाही.
सर, जिल्ह्यात दोन हॉट सीट आहेत आणखी, बार्शी जिथे जरांगे फॅक्टर चालेल असं वाटत होतं, म्हणजे असं दिसतंय, आणि दुसरं आहे माढा जिथे बबनदादांचे सुपुत्र रणजित आणि पवार गटाचे जे अभिजित पाटील आहेत त्यांच्यामध्ये फाईट आहे. या दोन मतदारसंघांचा काय असेल सर?
आपण इंटरेस्टिंग बार्शीकडे शेवटी जाऊ, त्या अगोदर माढ्यामध्ये येऊ. माढा हा गेल्या 6 आमदारकींना बबनदादा शिंदेच्या पदरामध्ये यश टाकणारा हा मतदारसंघ आहे. 1994-95 पासूनचे बबनदादा तिथं आमदार आहेत. मात्र यंदा त्यांची तब्येत असेल, त्यांचं वय असेल, त्यांनी मुलाला तिथं उभं केलं. विशेष म्हणजे शेवटचे तिकीट मिळण्याच्या पूर्वी 13 दिवस सलग ते बारामतीत असतील, पुण्यात असतील, मुंबईत असतील, सतत शरद पवारांच्या बंगल्यासमोर, घरासमोर, ऑफिससमोर, त्यांच्या गाडीमध्ये दिसत होते. आपल्याला सगळे आपण फोटो व्हिडिओ सगळे बघितले असतील. त्यामुळे त्यांना तिकीट मिळणार का असं वाटत होतं. मात्र सर्वेच जो झाला तिथं सर्वेमध्ये बबनदादा शिंदे नाही चालणार, गट चालणार नाही म्हटल्यानंतर शेवटी आणि मोहिते पाटलांनी जोर लावला, अभिजित पाटलांना तिकीट मिळालं. आणि सुरुवातीला मोहिते पाटील वर्सेस शिंदे असंच माढा मतदारसंघामध्ये वातावरण होतं. त्यामुळे शिंदे, रणजितसिंह शिंदे निवडून येतील असं जे वाटत होतं. शरद पवारांची जी शेवटचे 2 दिवस अगोदर जी सभा झाली आणि शरद पवारांनी जे ठणकावून सांगितलं सभेमध्ये की मला अडचणीच्या काळात बाजूला माझ्यापासून दूर जाणाऱ्यांना असा पाडा असा पाडा की एवढं म्हणेपर्यंत लोकांकडून उत्स्फूर्तपणे शिट्ट्या वाजत आवाज आला होता की शरद पवारांचा पुन्हा कुणी नाद केला नाही पाहिजे. कदाचित हे जर घोषणा प्रत्यक्षात मतदानात उतरली तर अभिजित पाटील जायंट किलर ठरू शकतात. सध्या तरी परिस्थिती तशीच आहे. फक्त किती हजारचं मताधिक्य असणार, कारण पंढरपूर तालुका आणि माळशिरस तालुक्यातली जी मतगावं आहेत, मोहिते पाटील, अभिजित पाटील, विठ्ठल परिवार आहे, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कॅप्चर केली आहेत.
हो.
इव्हन टेंभुर्णीमध्ये सुद्धा आज दिवसभर मतदानामध्ये तुतारी चालली. म्हणजे माढा तालुक्यातलं जे सगळ्यात मोठं गाव आहे, ज्या टेंभुर्णीवर जे ठरतं ते मोडणीमध्ये सुद्धा तुतारी चर्चा चालती.
गाव आहे, हो.
याचा अर्थ काय ते ओळखून घ्यायचं आपण.
आणि बार्शीचा आपला करमाळ्याकडे संजय मामा, हो.
बार्शीच्या अगोदर आपण थोडंसं आधी करमाळ्याकडे जाऊ. करमाळ्याकडे जी अवस्था रणजितसिंह शिंदेची झाली तशी संजय मामाची होणार का ते अपेक्षा असं वाटत होतं. मात्र करमाळा तालुक्यात गेल्या वेळी एका गावात समजा 200 मतं 300 मतं जर मिळाली असेल मला, तर त्याचे या यंदाच्या निवडणुकीत 5 वर्षानंतर म्हणजे 2024ला त्या मतामध्ये वाढ झालेली असणार आहे. आजचा कल पाहिला तर लक्षात आलं. म्हणजे स्वतःच्या माढा मतदारसंघात तरी ठेवून टिकून त्यांनी केलेली कामं असतील किंवा जोडलेला गट असेल, नवीन माणसं हे केली असेल, त्याच्यामुळं कदाचित संजय मामा तिथं अपक्ष आंबा एकमेव निवडून येऊ शकतो.
तिथला मतविभाजनाचा वगैरे त्यांना फायदा होऊ शकतो का बागल आणि पाटील यांच्यातला असं काही?
तो तर दरवेळीच होत असतो, पण यावेळी मतविभाजनापेक्षा त्यांनी स्वतःची वाढवली शक्ती यांना त्यावेळी या फायद्याची ठरणार आहे.
हो. शक्ती
पण असं तरी पण मोहिते पाटील गट यावेळी उघडपणे त्यांच्या विरोधात होता, त्यामुळे मोहिते पाटील गटाला एवढं आपण असं किरकोळ किंवा हे समजून चालणार नाही.
गट, हो. हो हो हो
पण शेवटी लोकांनी जे ठरवलं आहे तेच निश्चित होणार आहे. आणि तुम्हाला जे म्हणलं ना, जो विषय पंढरपुरात आहे ना,
हो.
ST आणि लाडकी बहीण, ST बसलेली, हे दोन जे गोष्टी आहेत ह्या सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाच्या करमाळ्यामध्ये फॅक्टरमध्ये ठरणार आहेत.
लाडकी बहीण, हो, हे दोन त्याच्यामध्ये ठरू शकतो. हो. आणि
राहता राहिला शेवटचा विषय आपला तो बार्शीचा.
बार्शी हॉट सीट.
तर बार्शीमध्ये आत्तापर्यंत जो कोण निवडून तो थोडक्या मताने निवडून येत असतो.
हो.
यामुळे आज काय होणार असं जे वाटत होतं, जरांगे पाटलांच्या विरोधात गेल्यामुळं बार्शीचे जे आमदार आहेत राजाभाऊ राऊत हे यांच्या पूर्ण विरोधात वातावरण तयार झालं होतं. त्यांच्या दहशतीचे आरोप झाले होते, गावगुंड पोचलेत असं त्यांना सांगितलं झालं होतं, भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, अनैतिक मार्गाने पैसा कमवला त्याची चौकशी त्याची सुरू झाली होती, असे वेगवेगळे आरोप या राजाभाऊ राऊत झाले. मात्र मतदानाच्या 2 दिवस अगोदर ज्या पद्धतीनं लक्ष्मी फिरली, हे खरं तर हे निवडणूक यंत्रणाचं काम आहे, आपलं नाही आहे. पण लोक जे सांगतात हजारचा भाव पोचला, पण विशेष म्हणजे बघा दोन्हीकडून हजारचा भाव टिकला. म्हणजे एकाने 1000 केली, दुसऱ्याने 1500 केलं नाही, दोघांनी सेम 1000चा भाव ठेवला. त्यामुळं नेमकं इथं काय होणार सांगता येत नसलं तरी बार्शी तालुक्यातला जो गौडगावचा भाग आहे, वैरागचा भाग आहे, 2-3 जे जिल्हा परिषद गट येतील त्यातले 3 तर सरळ सरळ ग्रामीण भागातले सोपलासोबत गेलेत स्पष्टपणे दिसत होतं. तिथं मग मराठा समाजाचे जे कोरके असतील, काशीद असतील, काटे असतील, 3K जे आहेत, 3K factor, त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं की नाही माहीत नाही. फक्त एक काटे जर वगळले, या युवराज काटेने तर त्या गौडगावच्या सभेमध्ये म्हणजे दिलीप सोपंसुद्धा बोलले नसतील एवढे एकेरी भाषेत जाऊन त्यांनी राजाभाऊ त्यांच्या पुत्राबद्दल या पिता पुत्राला संपवा अशा पद्धतीने जे आव्हान केलं त्याचीसुद्धा व्हिडिओ चांगले व्हायरल झाले, चर्चा झाली. मात्र असं असलं तरी जो कोणी बार्शीतला येईल ठामपणे सांगू शकत नाही, जो कोणी येईल तो खूप अत्यंत कमी मताने येणार आहे हे मात्र निश्चित आहे.
म्हणजे सोलापूरच्या निकालाचा अंदाज हा परफेक्टपणे लागू शकत नाही असं आपल्याला एकूण, आणि महायुतीचं काही जे मागच्या
11 पैकी मी जे तुम्हाला सांगितलं ना, गेलं जे 10 महायुती, तसं होणार नाही.
हो ते
महायुती 5 राहील, 3 ते 4 महाविकास आघाडी असेल आणि 2 अपक्ष असतील. हे 2 अपक्ष म्हणजे कदाचित शेकापचा असू शकतो, संजय मामा असू शकतो का माढा असू शकतो. हे लोकांनी आता ओळखून घ्यायचं.
धन्यवाद सर. आपण या निकालाचं नेमकं आणि काय लोकांना लक्षात आलं असेल की काय पद्धतीचा निकाल असू शकतो. धन्यवाद.